राहाता शहरातील चर्चमध्ये नाताळनिमित्त मोठा आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी ख्रिस्त बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. नाताळ सणानिमित्त चर्चमध्ये येशू ख्रिस्त यांचा देखावा देखील साजरा करण्यात आला. यावेळी Father Poly, Father John, Father D Silva, Father Anand, माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ, विजय शिंदे, डॉक्टर स्वाधीन गाडेकर, भागवत आरणे सर, राजेंद्र निकाळे सर, वंचितचे सचिन बनसोडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. त्याचबरोबर अनेक मान्यवरांनी नाताळच्या शुभेच्छा देखील दिल्या असून नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी निवडणुकीआधी ख्रिस्त बांधव आणि फादर यांची भेट घेऊन चर्चमधील कामकाजावर चर्चा करून ज्या काही समस्या आहेत त्या सर्व सोडवून देईल असे सांगितले होते. त्यामुळे लवकर चर्चमधील प्रश्न मार्गी लागतील असे माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ यांनी बोलताना सांगितले.
फादर जॉन, फादर आनंद तसेच सर्व ख्रिस्ती बंधू आणि भगिनींनो, आज आपण बघत आहोत की ख्रिसमसचा हा जो दिवस आहे हा सबंध जगामध्ये अति उत्साहाने हर्षोल्लासित होऊन साजरा करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे आपल्या देखील या ग्राममध्ये आपण सर्व हा उत्सव साजरा करण्यासाठी आलेलो आहोत. प्रभू येशू ख्रिस्ताने प्रेम, दया, मानवता हा जो काही संदेश दिलेला आहे, या संदेशाचं आपण सर्वांनी पालन करावं. प्रभू येशू ख्रिस्ताची शिकवण हेच जीवन मानून आपण पुढे जावं, एवढंच बोलून मी आपणा सर्वांना या नाताळ सणाच्या तसेच नवीन वर्षाच्या माझ्या डॉक्टर गाडेकर परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
बंधू आणि भगिनी, आज 25 डिसेंबर नाताळ सणानिमित्त आपल्या सर्वांना मी राहाता शहराच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो व नवीन
सर्वांनी खाली बसायचे, त्याला अजून वेळ आहे.
नवीन वर्षानिमित्तही आपल्या सर्व भाविकांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. माझ्या अगोदर बऱ्याचशा वक्त्यांनी आपल्याला येशू ख्रिस्ताबद्दल, त्यांच्या जीवनाबद्दल, त्यांच्या त्यागाबद्दल, त्यांनी देशाला, जगाला दिलेला जो शांततेचा आणि संयमाचा जो मंत्र आहे तो आजपर्यंत आपण सर्वजण, सर्व जाती धर्मातील लोक आपण या ठिकाणी एकोपाने जगतो, एकोपाने वागतो. हे जिवंत उदाहरण आज आपण इथं बघितलं असेल तर सर्वच जाती धर्माचे लोक हे चर्चमध्ये एक धार्मिक भावना, एक मनातील मनाची शांती या ठिकाणी आल्यानंतर लाभते, म्हणून आम्ही सालाबादप्रमाणे दरवर्षी या ठिकाणी येत असतो. तसेच माझे मित्र गॉडफादरचे सर्वस्व जयंत गायकवाड यांनी या ठिकाणी एक खरोखर कळकळीची विनंती त्या ठिकाणी केलेली आहे, कारण अनेक समस्या या ठिकाणी राहून गेलेल्या आहेत. रस्त्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, ग्राउंडचा प्रश्न असेल, या सर्व प्रश्नासाठी गेल्या महिन्यामध्ये निवडणूक असताना सन्माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि फादर आम्ही या ठिकाणी सर्वजण जमलेलो होतो. त्या ठिकाणी फादरांनी आपल्या चर्चेमध्ये नामदार साहेबांना एकदम सडेतोड सांगितलं की आजपर्यंत आम्ही आपल्याकडे कधी आलो नाही, आपण कधी आम्ही तुमच्याकडे काही मागत नाही, पण आमचे हे संकुल आहे हे अत्यंत गोरगरीब लोकांसाठी, गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी आणि होतकरू आणि हुशार विद्यार्थ्यांसाठी अल्प दरामध्ये या ठिकाणी सर्व संस्था आमच्या चालतात. म्हणून आम्हाला या ठिकाणी आपल्याकडून रोख स्वरूपात नाही पण महाराष्ट्र शासनाच्या वतीने जे योजना राबवल्या जातात त्या योजनांची आम्हाला लाभ या ठिकाणी मिळावा अशी चर्चा त्या ठिकाणी झालेली आहे. आणि त्यानंतर मतदान झाल्यानंतर सुद्धा आणि निवडणूक विजय झाल्यानंतर सुद्धा मी फादरांना या ठिकाणी भेटलो होतो. त्यांना त्यांचे प्रोजेक्ट या ठिकाणी मी तयार करायला लावलेले आहेत आणि ते थोड्याच दिवसामध्ये मी फादरांना घेऊन त्या ठिकाणी साहेबांची भेट घेऊन लवकरात लवकर हे काम पूर्णत्वाकडे कसं जाईल, साहेबांमार्फत, विखे साहेबांमार्फत हे काम कसं काय पूर्ण होईल याची आम्ही पुरेपूर काळजी घेऊ. माझ्याबरोबर निकाळे सर आहे, बिजू आहे, डॉक्टर गाडेकर आहेत, असंख्य असंख्य असे जे या शाळेवर प्रेम करणारे सर्व विद्यार्थी आहेत. मी पण या शाळेमध्ये शिकलो असल्यामुळं मला या शाळेबद्दलची एक वेगळी आपुलकी या ठिकाणी आहे, म्हणून मी दरवेळेस या ठिकाणी येतो. मी ज्यावेळेस नगराध्यक्ष असताना त्यावेळेचे फादर लोंढे यांनी जे जे कामं सांगितलेले होते त्यावेळेस माझे सहकारी विजू शिंदे, मी या ठिकाणी ते पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. परंतु शाळेची व्याप्ती, शाळेची विद्यार्थ्यांची संख्या आणि त्यावेळेचा असलेला क्राऊड आज याच्यामध्ये फार फरक झालेला आहे. म्हणून गरजा या शाळेच्या आपल्या या पीजे स्कूलच्या वाढलेल्या आहेत. म्हणून आम्ही सर्वजण प्रयत्न करून आपल्या समस्या या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करतो. या निमित्त मी father Poly D'Silva, father Anand, father John तसेच या महाविद्यालयामध्ये ज्या काम करणाऱ्या सिस्टर्स आहेत, जो स्टाफ आहे, त्यांनाही मी नाताळानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि आम्ही सदैव सगळ्या कामांमध्ये तुमच्याबरोबर राहू एवढ्याच नाताळाच्या निमित्ताने मी आपल्याला हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
ते सर्व मेजरमेंट घेऊन आपले लवकरात लवकर फादर तुम्हाला रस्ता आम्ही करून देऊ अशी ग्वाही देतो. तसेच आपल्या सर्वांना नवीन वर्ष सुख समृद्धीचं जावं, भरभराटीचं जावं अशी ईश्वराचरणी मी प्रार्थना करतो. आपल्या सर्वांना ख्रिसमसच्या मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी सर्व जाती धर्मातील या ठिकाणी नेते मंडळी हजर आहेत. त्यांचे मी सर्वप्रथम आमच्या संत फ्रान्सिस झेवियर चर्चतर्फे आभार व्यक्त करतो. बापू, आमच्या समस्या जास्त काही नाही आहे, किरकोळ समस्या असतात, परंतु या ठिकाणी लक्ष देण्याचं थोडंसं गरज आहे. या ठिकाणी नामदार साहेबांनी आमचा स्मशानभूमीचा प्रश्न होता, तो या ठिकाणी मार्गी लावला आहे, परंतु त्याचं कंपाऊंड आणि त्या ठिकाणी भर टाकणं हे त्या ठिकाणी गरजेचं आहे. म्हणून मी या निमित्ताने विनंती करतो, तेवढी छोटीशी समस्या आमची या ठिकाणी लवकरात लवकर मार्गी लावावी व सर्व राहाता पंचक्रोशीतील सर्व ख्रिस्ती बांधवांना आणि सर्वांना नाताळ आणि नवीन वर्षाच्या.
डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी माफक दरामध्ये महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, माफक दरामध्ये गर्भपिशवीचे ऑपरेशन, तपासणी शिबिर मर्यादित कालावधी, मर्यादित रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारातून मुक्तता मिळावी, ती पण अगदी माफक दरात. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटलमध्ये भेट द्या. नाव नोंदणी आणि अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक आहे 8208423324. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लेप्रोस्कोपी व लेझर मूळव्याध सेंटर, राहाता.